CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
डॉक्टर मधुसूदन दिग्रसकर यांची कॅनडातील शासकीय वैद्यकीय क्षेत्रात नियुक्ती. नायगाव शहरातील अमृत हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध डॉक्टर मधुसूदन दिग्रसकर पाटील हे नायगाव तालुक्यासह देगलूर, बिलोली, मुखेड या तालुक्यातील कित्येक रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केले. अनेकांना नवे जीवदानही दिले असल्याने अनेक रुग्ण त्यांच्या कार्यप्रणालीवर समाधानकारक होते. परंतु डॉक्टर दिग्रसकर यांनी रुग्णांची सेवा करीत गेल्या 3 वर्षापूर्वी त्यांनी कॅनडासाठी अर्ज भरलेला होता. सदर अर्जाची छाननी लकी ड्रॉ पद्धतीने झाली. योगा योगाने ते नशीबवान ठरले. त्यांचा लकी ड्रॉ मध्ये नंबर लागल्यामुळे कॅनडामधील शासकीय वैद्यकीय क्षेत्रात त्यांची नियुक्ती झाली, अशी डॉक्टर दिग्रसकर यांनी पत्रकारांना माहिती दिली. प्रगतीच्या उंच उंच शिखरावर जाताना अवघड तेवढेच ठरते, पण प्रयत्न केले की ते खूप सोपे होते, हे अगदी खरे असलेले तरी मनात जिद्द भरल्यावर त्या दिशेने वाटचाल चालू असावी लागते. या दिशेने वाटचाल डॉक्टर दिग्रसकरांची झाली. गेल्या 5 ते 6 वर्षापासून नायगाव शहरात अमृत हॉस्पिटलमधून MBBS, MD medicine असलेले डॉक्टर मधुसूदन दिग्रसकर पाटील यांनी रुग्णांची निसीम सेवा केली आणि कमी कालावधीतच ते हजारो लोकांच्या परिचयाचे झाले. कोरोना हा संसर्गजन्य रोग देशावर थैमान घालत होता. अनेक डॉक्टर रुग्णांना जवळ घेत नव्हते, तर अनेक डॉक्टरांनी आपले दवाखाने देखील बंद ठेवले होते. परंतु या भयावह काळातही डॉक्टर दिग्रसकरांनी रुग्णांची सेवा केली. बिलोली तालुक्यातील बामणी येथील एका रुग्णांना हार्ट अटॅकचा तीव्र झटका आला. त्यांच्यावर यशस्वी उपचार करून दिग्रसकरांनी त्याला नवे जीवदान दिले. त्या रुग्णांच्या नातेवाईकांनी मनस्वी आभार मानले. पण याबद्दल स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांनी देखील डॉक्टर दिग्रसकर यांचा सन्मान करून अभिनंदन करीत आपल्यासारख्या डॉक्टरांची नायगाव शहरात नितांत गरज होती, कारण ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांना मोठ्या शहरातले दवाखाने परवडणारे नाहीत, असा अभिप्राय देत त्यांनी शुभेच्छा दिले. व्यक्ती कोणत्याही क्षेत्रात असो, तो ध्येयवादी असला की त्याची जिद्द आहे, त्यावर समाधान न राहता पुढे जाण्याची त्याच्या अंगी वृत्ती असते. अशी आपल्या अंगी जिद्द असलेले डॉक्टर मधुसूदन दिग्रसकर यांनी कॅनडा देशातील वैद्यकीय क्षेत्रासाठी 3 वर्षापूर्वी अर्ज भरलेला होता. तो अर्ज छाननी करून लकी ड्रॉ पद्धतीने काढण्यात आला आणि आपल्या मातापित्यांसह अनेक रुग्णांची पुण्याई आशीर्वाद डॉक्टर दिग्रसकर यांच्या पाठीशी असल्याने ते भाग्यवान ठरले आणि कॅनडाच्या शासकीय वैद्यकीय क्षेत्रात त्यांची नियुक्ती झाली. त्यांना पत्रही प्राप्त झाले. येत्या 16 फेब्रुवारी रोजी डॉक्टर मधुसूदन दिग्रसकर हे आपल्या कुटुंबासह कॅनडा देशात रवाना होणार आहेत.
कॅनडातील नागरिकत्व देखील त्यांना बहाल झाले आहे, असंही ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले. यावेळी पत्रकारांसह अनेकांनी त्यांचे अभिनंदन करून भरभरून शुभेच्छा दिले. CT India News साठी प्रतिनिधी शिवाजी पांचा, नांदेड.